डिग्री टेम्परेचर होतं. आमच्याकडे बारामती या परिसरात देखील बेचाळीस, साडे बेचाळीस किंवा त्रेचाळीस पर्यंत टेम्परेचर जात आहे. आज बेचाळीस पॉईंट पाच पर्यंत टेम्परेचर पाहायला भेटलं. तर या वाढलेल्या टेम्परेचरमुळे आपल्याकडे खूप साऱ्या अडचणी आहेत. त्याचबरोबर पाणी कमी पडलंय, पाणी कमी आहे कारण पाऊस नव्हता, या सगळ्या अडचणी आहेत. पण याच्यामध्ये आपण सातत्याने प्लॉट व्हिजिट करतो, मिटिंग घेतो, टोमॅटोच्या भागामध्ये करत असतो. याच्यामध्ये बरेचसे प्रश्न शेतकऱ्यांसमोर येतात, काय अडचणी येतात आणि वेळोवेळी आपण त्या प्रत्येक याच्यावरती एक फेसबुक लाईव्हच्या माध्यमातून असेल, युट्यूबला व्हिडिओ असतील किंवा इंस्टाग्रामला रील्स असतील, याच्या माध्यमातून आपण शेतकऱ्यांपर्यंत त्या संलग्न टेक्निकल इन्फॉर्मेशन पोहोचवत असतो. तसंच व्हॉट्सअपच्या ग्रुपवरती देखील आपला फ्रुटवाला बागायतदारच्या माध्यमातून उद्देश हाच आहे की प्रत्येक गोष्टीसाठी जे टेक्निकल आहे त्याच गोष्टी शेतकऱ्यांपर्यंत आपल्याला पोहोचवता आलं पाहिजे किंवा आपल्याला त्याच गोष्टी पोहोचवायच्या आहेत आणि त्यासाठीचा हा प्रयत्न. तर त्याच्यापूर्वी जे शेतकरी आता जॉईन होत आहेत किंवा हा शेतकरी व्हिडिओ पाहतात त्या सर्वांनी हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत पाचवा पोहोचवा. जर तुम्ही फेसबुकला असाल तर तुमच्या प्रोफाईलला तो शेअर करा आणि जर तुम्ही युट्यूबला असाल तरी ती त्याची लिंक तुमच्या व्हॉट्सअपच्या ग्रुपमधून तुमच्या शेतकऱ्यांना ही कार्यक्रमाची लिंक पाठवा. आपण आजचा विषय जो आहे तो सुरुवात करू. आजचा विषय आपण प्रश्नोत्तराच्या माध्यमातून घेत असतो, पण याच्यामध्ये आपण आजचा विषय घेतोय टोमॅटोमधील होणारी मर. मग या मरेची कारणं काय आहेत, कोणकोणती कारणं आहेत, याच्याविषयी आपण या याच्यामध्ये पाहणार आहोत. सर्वांनी हा व्हिडिओ शेअर करायचा. ओके, तर शेतकरी मित्रांनो, टोमॅटोमध्ये पाठीमागच्या आठवड्यात किंवा त्याच्या आधी पण हा प्रश्न आपल्याकडे बऱ्याच शेतकऱ्यांकडून आला होता, त्याचे फोटोग्राफ्स पण आले होते आणि त्याच्या माध्यमातूनच आपण हा आजचा विषय निवडलेला आहे. ज्या जुन्नरमध्ये मागच्या याच्यात मी प्लॉट व्हिजिट केल्या ते आपल्या फेसबुकला टाकलंच होतं आणि त्यावेळेस देखील आपल्याला काय प्रश्न किंवा काय प्रॉब्लेम निदर्शनास आले होते आणि त्याच्याविषयी त्याच्यातला हा होता. टोमॅटोची आता प्लॉट आपले तीस दिवसाचे, पन्नास दिवसाचे, चाळीस दिवसाचे असे काही वेगवेगळे स्टेजमध्ये आहेत आणि त्याच्यामध्ये टोमॅटोची झाडांची मर होते आणि ही मर कशामुळे होते, कोणत्या कारणामुळे होते आणि ती मर लक्षात येत नाही आणि त्याच्यानंतर त्याच्यावरती उपाययोजना काय करायची ती देखील लक्षात येत नाही. म्हणून आपल्याला ती मर कशामुळे होते हे समजून घेणं गरजेचं आहे. त्या मरीचे प्रकार काय आहेत, कोणत्या कोणत्या कारणाने मर होते, त्याच्या उपाय काय आहेत ते आपण पाहू.
तर आता टोमॅटोमध्ये जर विचार केला तर तीन प्रकारची मर आहे. त्याच्यामध्ये सगळ्यात पहिली आहे ती म्हणजे डॅम्पिंग ऑफ, जी रोपं आपण लावतो, रोपांचं आपण प्लांटेशन करतो, याच्यामध्ये डॅम्पिंग ऑफ म्हणजे रोपं लावल्यानंतर न पहिल्या आठ ते दहा दिवसामध्ये हे जमिनीमध्ये असलेल्या बुरशीमुळे या ठिकाणी रोपं मरत असतात आणि त्याच्यावरती आपण ड्रेंचिंग करतो. याच्यावरती आपण बरेचसे व्हिडिओ केले, त्याच्यावरती आपण उपाययोजना म्हणून आपण किट्स देखील फॉर्म्युला स्टार्टिंग किट ते देत असतो आणि त्या किटच्या माध्यमातून आपण ही मर जी आहे ती बऱ्यापैकी कमी करायला मदत केली. आता दुसरा प्रकार आहे तो म्हणजे फिजरियम. आपली टोमॅटो पन्नास दिवसात झालेला असेल, चाळीस दिवसाचा असेल, टोमॅटोची झाडं ही फळांनी आपली लगडलेली असतील, लाल कलरचे टोमॅटो व्हायला लागले असेल आणि तरी देखील असे लाईनच्या लाईन मध्ये रोपं मरायला सुरुवात होती, त्याला आपण फ्युजरियमची मर म्हणतो. त्या फ्युजरियमची जी बुरशी आहे ती जमिनीमध्ये असते आणि त्याचा अटॅक आपल्या टोमॅटोच्या मुळांवरती होतो. टोमॅटोतल्या जी झायलेम आणि फ्लोएम आहे ही सिस्टीम याच्यामध्ये निकामी होत असते. दुसरी मर आपण तिसरा फोटो बघतोय, राल्स्टोनिया बॅक्टेरियल मर. ही बॅक्टेरियल म्हणजे जीवाणूजन्य मर आहे. रोप झाडं अशी हिरवीगार दिसतात आणि त्याच्यातून मरतात. आता ही जी रास राल्स्टोनिया बॅक्टेरियल विल्ट आहे ही काय आहे, तर हे तुम्ही फोटोत बघताय याच्याप्रमाणे बघा, झाडाच्या जे टोमॅटोचं झाड आहे एकदम हिरवगार असतं आणि ते दोन दिवसात पूर्णपणे वाळलेलं दिसतं किंवा सुकून गेलेलं दिसतं, पानं पिवळी पडलेली नसतात तरी देखील ते झाड मेलेलं असतं. आणि आपण जर पाहिलं तर ते झाडाचा जो खालचा भाग आहे, जो जमिनीला चिकटलेला खोड आहे, त्या ठिकाणी हा यावरती गोलाकार साल जळून तिथे एक चट्टा पडतो. एक गोल साल जळलेली दिसेल तुम्हाला, त्याच्यावरती नंतर सेकंडरी इन्फेक्शन म्हणून त्या ठिकाणी पांढरी बुरशी वाढते. तुम्ही जर हा फोटो पाहिला त्याच्यामध्ये वरच्या बाजूला मुळं दिसतात, म्हणजे झाड उपटून उलट करून फोटो काढलाय, त्याच्यामध्ये मुळाच्या यामध्ये खोडावरती तुम्हाला चट्टा पडलेला दिसेल. ही आहे जीवाणूजन्य मर. आता ही जीवाणूजन्य मर राल्स्टोनिया नावाच्या जीवाणूंमुळे होत असते आणि हे झाड कुठेही मेलेलं दिसतं. म्हणजे बागेत आपण एका वळीत ह्या बघितलं तर इथे एक झाड मेलेलं असेल, तिथे दुसऱ्या वळीत असेल, तिथे शेजारचं झाड चांगलं असतं पण ते मेलेलं असतं. अशा प्रकारे रँडमली जिथं जिथं ही जीवाणूजन्याची लागण होते त्या ठिकाणी ही झाडं मेलेली दिसतात. चांगली हिरवागार झाडं ही शेंड्याकडून वाळत येतात. हे झाले लक्षणं राल्स्टोनिया बॅक्टेरियल विल्ट म्हणजे या जीवाणूजन्य मरीची, हे तुम्हाला या ठिकाणी लक्षात येईल. आता दुसरी जी मर आहे याच्यातली ती म्हणजे फ्युजरियमची मर, आणि ती कशी असते तर ह्या फोटो तुम्ही बघा, अगदी एका सरळ रेषेत वळीने एक रोप मेलं की दुसरं, तिसरं, चौथं, पाचवं, सहावं अशा पद्धतीने ते लाईनने रोप मरत चाललेत. हे आहे फ्युजरियम मर.
फ्युजारियम मर काय असते, एका वेळी मरण्याचं प्रमाण ह्याच्यामध्ये जास्त असतं, म्हणजे एक झाड लागून त्याच्या बाजूला दोन तीन झाडं तरी हमखास या बुरशीमुळे मरतात. ही जी फ्युजारियम बुरशी आहे ती आपल्या सॉइलमध्ये जमिनीत असते. त्या ठिकाणी अतिरिक्त पाणी झालं, पाऊस पडला किंवा आपण पाटाने पाणी फ्लड इरिगेशन केलं, अशा वेळेस या पाण्याच्या माध्यमातून ही बुरशी एका ठिकाणाहून दुसऱ्या ठिकाणी जाते आणि जिथं आपल्या मुळांना जखमा झालेल्या असतील किंवा मुळ जिथं त्याला एंट्री पॉईंट मिळेल त्या ठिकाणी या बुरशीची लागण होते आणि अशा लाईन टू लाईन या बुरशीमुळे रोपं जायचं किंवा झाडं जायचं प्रमाण असतं. ही जी मर आहे ती सुरुवातीच्या टप्प्यापासून शेवटच्या टप्प्यात कधीही येऊ शकते. याच्यासाठी तुम्ही जर याची लक्षणं पाहिली तर पहिलं लक्षण तर तुम्हाला हे लाईन टू लाईन, त्याच्यानंतर ना हे जे झाड आहे हे मरताना वरून वाळत येतं. म्हणजे जे आपण राल्स्टोनिया बॅक्टेरियल विल्ट म्हणजे जीवाणूजन्य मरीमुळे पाहिलं हिरवगार झाड वरून डायरेक्ट शेंड्याकडून मरतं, तसं याच्यामध्ये हे झाड पिवळं पडून वाळून मरतं. हा पहिला फरक आहे. दुसरं, याच्यामध्ये तुम्ही जर पाहिलं मुळं सडलेली असतात आणि ही मुळं सडलेली असतात आणि त्याच्यानंतर त्याचं खोड सुद्धा त्यानंतर न तुटलेलं असतं. ते जर तुम्ही खोड अशा पद्धतीने चिरलं किंवा ते पिरगळून तुम्ही जर पाहिलं, मी फोटो तसं केलंय पहा, तर त्याच्यामध्ये तुम्हाला एक उमट घाणेरडा वास त्या ठिकाणी येतो आणि ही आहेत लक्षणं फ्युजारियम मरीची. तर ह्या दोन मरी तुम्हाला लक्षात आल्या असतील तर पहा, या दोन गोष्टी वेगवेगळ्या आहेत, या दोन रोग वेगवेगळे आहेत. याच्यासाठी हे सांगण्याचा हट्टास ह्याच्यासाठी की जर हे त्यांची हे दोन रोग वेगळे आहेत, दोन वेगवेगळ्या कारणामुळे होतात, तर त्याच्यावरती उपाय देखील दोन वेगवेगळे आहेत, हे आपण समजून घेणं गरजेचं आहे. या ठिकाणी तुम्ही बघा, याच्यातली झायलम सडते, तपकीर रंग होतो, पुढचं असेल कुमट वास होतो. आता हा जो पहिला प्रकार आहे याच्यामध्ये ही जीवाणूजन्य मर, म्हणून या ठिकाणी तुम्हाला ज्यावेळेस त्याला ही मर थांबवायची आहे याच्यावरती उपाययोजना म्हणून आपण या ठिकाणी जीवाणूनाशक जे उत्पादन असेल तेच आपल्याला या ठिकाणी वापरलं पाहिजे. त्याच्यामध्ये आपण जीवाणूनाशक मध्ये आपल्याला अँटीबायोटिक असतात, कासुगामायसिन आहे, स्ट्रेप्टोसायक्लिन आहे, कॉपर आहे, अशा प्रकारचे जे बुरशीनाशक आपल्याला या ठिकाणी मिळतील तेच आपण या ठिकाणी जर ड्रेंचिंग केलं किंवा आळवणी केलं तर या रोगावरती आपण अटकाव करू शकतो. मग याच्यासाठी तुमच्याकडे पर्याय काय आहे, तर इझुकी सारखं इन्सेक्टिसाइड इंडियाचं एक चांगलं उत्पादन आहे ज्याच्यामध्ये कासुगामायसिन आहे, याचं तीनशे मिली प्रति एकर हे द्रावण करून याचं ड्रेंचिंग केलं तर इथं रिझल्ट भेटतो. दुसरं तुम्हाला कोसाइड कुनिका आहे, त्याच्यामध्ये देखील कॉपर आणि कासुगामायसिन असल्यामुळे इथं तुम्हाला रिझल्ट मिळतो. मग ह्या मुरीवरती ह्या मरीवरती हा प्रकार आहे. आता ही दुसरी जी मर आहे फ्युजारियम आहे, फ्युजारियम वरती ही बुरशीजन्य मर आहे, म्हणून याच्यासाठी बुरशीनाशक आपल्याला वापरणं गरजेचं आहे. याच्यामध्ये तुम्हाला जैविक बुरशीनाशक पर्याय आहे, त्याच्यानंतर स्पर्शजन्य बुरशीनाशक आणि सिस्टमिक बुरशीनाशक या बुरशीनाशकाचा या ठिकाणी आपण वापर करू शकतो. पहिले तर जर फ्युजेरियम मर आपल्या जमिनीमध्ये हिस्ट्री असेल की पाठीमागच्या हंगामात दुसरं कोणतंही पीक झालेलं असेल त्याच्यावरती जर फ्युजेरियम आलेलं असेल आणि अशा प्रकारची मर असेल तर तुम्ही रोप लागवडीच्या अगोदरच आपल्या जमिनीमध्ये ट्रायकोडर्मा या मित्र बुरशीची चांगल्या प्रकारे आळवणी करून किंवा त्याचं कल्चर करून आपण याच्यामध्ये वापरलं पाहिजे, जेणेकरून तुम्हाला याच्यामध्ये या मरीवरती आपोआपच नियंत्रण करता येतं. दुसरं, ज्या ज्यावेळेस आपल्या या भागात अशी हिस्ट्री असते तिथे पाऊस ज्यावेळेस पडतो त्यावेळेस लगेच ट्रायकोडर्माचं ऍप्लिकेशन करणं देखील फायद्याचं ठरतं. सुरुवातीला थोड्या प्रमाणात जर मर दिसत असेल तिथं पण ट्रायकोडर्मा आपण या ठिकाणी चांगल्या दर्जाचा ट्रायकोडर्मा घेऊन आपण वापरत असतो. पॅन्जन फर्टिलायझर आपण सोडवतो हे प्रॉडक्ट आपण या ठिकाणी आळवणीला देत असतो. त्याच पद्धतीने आपण आपल्या किटमध्ये फॉर्म्युला स्टार्टिंग किटमध्ये देखील ट्रायकोडर्माचा समावेश केलेला आहे. दुसरं, याच्यामध्ये केमिकल जो पर्याय आहे याच्यामध्ये तुम्हाला मी म्हटल्याप्रमाणे सिस्टेमिक बुरशीनाशक आता नवीन श्रेणीतील ह्या बुरशीसाठी खूप चांगल्या प्रकारचे आलेले आहेत आणि त्याचा आपण या ठिकाणी वापर करू शकतो. याच्यामध्ये जुनंच औषध आपलं ॲलेट फॉसिटिल नावाचा घटक जो आहे हे अतिशय उत्तम आजही काम करतं, पाचशे ग्राम प्रति एकर याचं ड्रिंचिंग करू शकता. दुसरं, याच्यामध्ये आपल्याकडे आता वॉर्डन नावाचं एक बुरशीनाशक आणि कीटकनाशक असलेलं कॉम्बिनेशन बेस्ट ॲग्रोलाईफचं आहे, याचा आपण ड्रिंचिंग करू शकता. किंवा याच्यामध्ये आपण झेलोरा नावाचं बीएसएफचं जे बुरशीनाशक आहे याचं देखील ड्रिंचिंग करू शकता. किंवा जर टेम्परेचर कमी असेल आणि झाडांची वाढ जास्त झालेली असेल तर मेटॅलिक जिल पस्तीस टक्क्यातला आपण या ठिकाणी बुरशीनाशक ड्रिंचिंग करून या होणाऱ्या मरीपासून आपण याच्यामध्ये वापरू शकतो. हा व्हिडिओ आपण करण्याचा किंवा हा लाईव्ह करण्याचा उद्देश यासाठी की याच्या माध्यमातून तुम्हाला ह्या दोन मरींचा फरक समजला पाहिजे आणि हा फरक जर समजला तरच आपण याच्यावरती उपाययोजना योग्य करू शकतो. व्हॉट्सअपच्या ग्रुपवरती आपल्या देखील बरेचसे शेतकरी अशा पद्धतीचे फोटो पाठवतात आणि त्याच्यावरती उपाय काय म्हणून आपल्यातलेच काही शेतकरी किंवा आपण देखील याच्यावरती बॅक्टेरियल विल्ट असेल किंवा राल्स्टोनिया जी जीवाणूजन्य मर आहे ती असेल तरी देखील आपण केमिकल बुरशीनाशक मेटॅलिक जिल, वॉर्डन किंवा अशी चांगली चांगली बुरशीनाशक आपण या ठिकाणी सजेस्ट करतो किंवा वापरतो. हे औषधं चांगली आहेत परंतु ते बुरशीजन्य रोगासाठी आहेत हे आपण समजून घेणं पाहिजे. म्हणून या दोन मरी वेगवेगळ्या आहेत, त्या समजल्या तर त्याच्यावरचे उपाय पण आपण योग्य रीतीने आपण करू शकतो. हा याच्या माध्यमाचा उद्देश आहे. आजचा व्हिडिओ अगदीच छोटा होता, विषय एकच होता पण खूप महत्वाचा होता. मागच्या दोन आठवड्यात या प्रश्नावरती किंवा या फोटोवरती बरेचसे चर्चा आपल्या ग्रुपच्या माध्यमातून झाली होती, म्हणून मी फेसबुक लाईव्हच्या माध्यमातून देखील हा विषय निवडला. शेतकरी मित्रांनो, आजचा हा व्हिडिओ व्हिडिओ आणि आजचा हा विषय तुम्हाला आवडल्यास नक्की आम्हाला कळवा, जेणेकरून आपण पुढे देखील अशा पद्धतीने त्याच्यातले बारकावे घेऊन आपण टेक्निकली त्या विषयावरती चर्चा करूया. सध्या टोमॅटोमध्ये जास्त वाढलेलं टेम्परेचर आणि पाण्याची कमतरता यामुळे तयार झालेले प्रॉब्लेम आणि अजैविकता हा खूप महत्वाचा विषय आहे. याच्यावरती आपण येत्या आठ तारखेला किंवा शक्यतो आठ तारखेला जाऊन उद्या त्याच्यावरती मी डिटेल पोस्ट करेल. आपल्या याच फेसबुक लाईव्हच्या प्लॅटफॉर्मवरती आपण एक प्रोग्राम घेतोय, त्याच्यामध्ये टोमॅटोचं कमी पाण्यामध्ये जास्त वाढलेल्या टेम्परेचरमध्ये कसं व्यवस्थापन करायचं आणि अजैविकता कसा कंट्रोल, त्याचं व्यवस्थापन कसं करायचं याविषयी आपण लाईव्ह घेणार. तर आजचा हा विषय थांबवतो. जर काय प्रश्न असतील ते आपण याच्यामध्ये घेऊ आणि थांबूया. धन्यवाद. इक्बाल मुलांनी विचार, सर वांगी पिकात अंतर किती ठेवावे? लागवड ची व्हरायटी कोणती निवडतो त्याच्यावरती आहे. वांगी पिकामध्ये आपल्याला वेगवेगळ्या प्रकारचं अंतर ठेवता येतं. सहा फूट दोन वेळीतलं अंतर, चार आणि तीन फूट हे दोन रोपातलं अंतर अंतर आपण वांगी पिकामध्ये आयडियल मानलं जातं. याच्याप्रमाणे जर केलं तर आता नवीन वाढलेल्या आलेल्या व्हरायटीनुसार आपल्याला याच्यामध्ये काम करणं सोपं जातं. Satish Rathod, very nice tomato बद्दल thank you sir. Jitendra Khairnar, tomato खर्च खूप आहे सर, भाववाढीची काही शक्यता आहे का? खर्च खूप आहे, खर्चावरती आपल्याला नियंत्रण ठेवणं पाहिजे आणि टोमॅटो हे खर्चिकच पीक आहे हे समजूनच आपण टोमॅटोची लागवड करत असतो, ते विचारात घेऊन करत असतो. आता भाववाढीचा जो प्रश्न आहे याच्याविषयी मी जास्त काय बोलू शकत नाही, पण नक्कीच आशा आहे की टोमॅटोचे दर वाढतील आणि आपल्या सगळ्यांचे पैसे होतील. माझा देखील टोमॅटोचा प्लॉट आहे जो पुढच्या पंधरा दिवसामध्ये हार्वेस्टिंगसाठी तयार होईल. विनोद पाटील नमस्कार सर. नमस्कार. तर टोमॅटोच्या आजचा जो विषय आहे तो फक्त मी पंधरा मिनिटात घेतलाय. हा व्हिडिओ छोटासा होता पण इम्पॅक्टफुल राहील अशी मी आशा करतो आणि आज आजचा लाईव्ह मी इथं थांबवतो.